हिवाळा आला की शरीराला ऊर्जा हवीच आणि त्यासाठी आजीच्या हाताचे लाडू सगळ्यांना आवडतातच. पण तुम्हाला माहिती आहे का, हाच लाडू व्यवसाय तुम्ही घर बसल्या करून चांगले उत्पन्न कमवू शकता. आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यातील लाडू व्यवसाय, कमी गुंतवणूक जास्त नफा देणारा एक घरगुती व्यवसाय. लागणारे साहित्य आणि गुंतवणूक. सर्वात आधी पाहूया लागणारे साहित्य. याच्यामध्ये गहू, सुकामेवा, खजूर, तूप, साखर, नारळ आणि मसाले. यात तुम्ही मेथी लाडू, गोड लाडू, ड्रायफ्रूट लाडू असे विविध प्रकारचे लाडू तुम्ही बनवू शकता. सुरुवातीला या व्यवसायात तुम्ही 5 ते 10 हजारांमध्ये आरामात सुरू करू शकता. बनवण्याची प्रक्रिया. लाडू बनवणं खूप अवघड नाही. दर्जेदार घटक आणि स्वच्छतेकडे लक्ष द्या. सुरुवातीला तुम्ही घरातल्या किचन पासून पण हा व्यवसाय सुरू करू शकता. नंतर थोडं थोडं करून तुम्ही प्रोडक्शन वाढवू शकता. पॅकिंग अँड ब्रँडिंग. लाडूचे आकर्षक पॅकिंग करा. ते ट्रान्सपरंट बॉक्स येतात, त्याला तुम्ही लेबल लावून छोटं ब्रँड नेम वापरा. जसे की उदाहरणार्थ आजीचे एनर्जी लाडू, हिवाळ्यातील स्पेशल लाडू, शाही विंटर लाडू असे युनिक नाव काहीतरी तुम्ही ठरवा आणि ते तुमच्या प्रोडक्टला, तुमच्या लाडू व्यवसायाला तुम्ही द्या. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केटिंग. तुम्ही Instagram, Facebook, Facebook group, WhatsApp group याच्यावर तुम्ही तुमची पोस्ट किंवा रील तुम्ही शेअर करा. सोबतच तुम्ही तुमच्या लोकलच्या स्थानिक जे तुमचे किराणा दुकान असेल, डेली नीड्स असेल किंवा ऑफिस असेल त्यांना विजिट तुम्ही सॅम्पल द्या. तुम्ही तिथून पण तुम्ही ऑर्डर घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही नवीन आता जे चालू आहे ई कॉमर्स वेबसाईट जसे की स्विगी, झोमॅटो, जिप्टो याच्यावर तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन पण ऑर्डर घेऊ शकता. किलो लाडूची किंमत 250 ते 300 किलो आहे. सहजासहजी 1 किलो लाडू बनवण्यासाठी 150 रुपयाच्या जवळपास खर्च येतो. म्हणजे तुम्हाला 50% पण या व्यवसायामध्ये नफा मिळू शकतो. हळूहळू तुम्ही बल्क ऑर्डर घ्या. त्याच्यानंतर फेस्टिवल गिफ्ट पॅकिंग असेल, ऑनलाईन डिलिव्हरी सुरू केल्याने तुम्ही महिन्याला आरामाने सुरुवातीला 5 ते 10 हजार रुपये तुम्ही सहज कमवू शकता. त्याच्यानंतर जसं जसं तुमचा व्यवसाय वाढेल तसं तसं तुमची इन्कम पण वाढू शकते. आम्ही हिवाळ्यात करता येणारे थोडे हटके बिझनेस आयडियाची एक ई बुक बनवलेली आहे. तर तुम्हाला ते ई बुक पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या इंस्टाग्राम बायोमध्ये जाऊन तिथे लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडिंग करू शकता. आणि अशाच बिझनेस आयडियासाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम पेज फॉलो करण्याला विसरू नका, कारण इथे मिळतात तुमच्यासारख्या उद्योगांसाठी खास बिझनेस आयडिया. धन्यवाद.